मित्रांनो, आजकालच्या निवडणुका आणि नेते, लीडर एक नाही धड भाराभर चिंध्या. आणि म्हणूनच एक गाणं आठवलं. धनी भीमराया जीवनभर जाळिली काया, धनी भीमराया जीवनभर जाळिली काया, तन मन धनाने करीतो वंदना, धनी भीमराया. ज्याने त्याने स्वतःसाठी आपल्याही हितासाठी लागलेत हित साधाया, पर भीमावानी असा नाही कोणी उरासी धराया, धनी भीमराया जीवनभर जाळिली काया, तन मन धनाने करीतो वंदना, धनी भीम.